नमस्कार सर्वांना. लेहंगा आणला आहे आणि चला फटाफट द्यायचा आहे मला. काय द्यायचं आहे ते नक्की सांगते आणि तुम्हाला दाखवावं म्हटलं. खूप गडबडीत आहे मी आणि ब्लाऊज बनवून रेडी झालेला आहे, तुम्हाला दाखवते. आता ताईंचा फोन आला होता, चालूच आहेत कामं. गायू गेली बाहेर, झाडू पण मारायचं आहे, तसंच ठेवलेलं आहे. तर फटाफट झाला, बघून घ्या ब्लाऊज कसा बनला आहे ते. ठीक आहे, आले बघा पैसे तोपर्यंत. थांबा, चांगलंच आहे. हे बघू शकता, प्रिन्सेस ब्लाऊज शिवलेला आहे, प्रिन्सेस. ठीक आहे, एक मिनिट, मागं खिसकते. लाईट कलर आहे, खूप छान आहे. बाजू असे आहेत, खूप छान. सोनू एवढी असेल म्हणजे ते ह्याला हे बघू शकता तुम्ही, खूप छान अलगशी कटोरी काढलेली आहे. म्हणजे प्रिन्सेसची मी बॅक हे आहे तिचं आ गया.
हाँ, मैंने कहा है.
बॅक गळा असा आहे. एक मिनिट, तुम्हाला दाखवते. बघा खाली केसन. तर हे बघा, बॅकचा गळा असा आहे, ब्लाऊज आहे, अशा नाड्या बनवलेत आणि आता द्यायचं आहे म्हणून तुम्हाला दाखवते मला फटाफट. ले ले बेटा. तर कसं शिवलं आहे ते नक्की सांगा, ठीक आहे. आणि प्रिन्सेसच्या जे हे आहे ना, मी खूप वेगळं आता केलं आहे, जसं दबुनी कुठंच हे आपलं फिनिशिंगसाठी मी हे खूप छान काढलेलं आहे आणि समोरचं हे नाही केलेलं. आता हे कपडा खूप चालला आहे, ट्रेंडिंग आहे आणि तुम्हाला लेहंगा पण दाखवते. चला, हे आता एका हातात मोबाईल असल्यामुळे असं वाटतोय. ठीक आहे. पिलू सो गई आहे पिलू. तर मला खूप आवडला आहे कलर ना, लाईट कलर. हा असा ब्लाऊज डिझाईन आहे ना, हे इथपर्यंत त्यासाठी नाही, ती छोटं सोनूच्या आपल्याला पण खूप रुंदीला होईल अशी डिझाईन आहे. म्हणून त्याच डिझाईनची मी हे थोडं सिल्वर कलरची माझ्यापाशी लेस नाही, नाही तर हे समोरनं लावलं की अजून उठून दिसेल. तर खूप छान दिसतोय, बॅक गळा आहे आणि हे बघा प्रिन्सेस. ठीक आहे, तर आता हे झालं. लेहंगा खूप मोठा आहे आता त्याला जोडलं ना मी लेहंग्याला. आता हे केलं, नाडी बसवल्या पिलूनी बसवून, कारण साईडला असं ओपन होतं. पिलू जब लागले तर लेहंगा बघा. थांबा, जारी आहे, जा बेटा जा. थांबा. आणि आता या लागलेत ना जे आले बायका, इथंच बसवलं ना मी सगळं अटेंड करून.
हे बघा, तुम्हाला दाखवते. ओ नो. तरी बघू शकता, असं खूप छान आहे लेंगाचा कलर. दुपट्टा पण आहे बेटा. तर हा ह्याचा आता फोल्ड करून देते ना. आणि हा दुपट्टा, दुपट्टा पण दाखवते तुम्हाला. वर केला दुपट्टा साडीच्या पेक्षा पण मोठं आहे हो का, साडीसारखं आहे, खूप मोठं आहे. तिला खूप छान दिसेल माहिती का. जा बेटा, वाटतोय का नाही? कसं वाटतोय? छान आहे ना? तर चला, हे बघा, लेंग्यावर अशी डिझाईन आहे, वर्क अशी. ठीक आहे, फोल्ड करते मी. तर चला, पिलूची तब्येत थोडी ठीक नाही ना, त्यामुळं पिलूची सेवा चालली. जाओ जाओ, क्या लेना है? आता सगळं काढून ठेवते. येत राहते काही लोक वगैरे.
बिछाने के लिए लेना है.
क्या बिछाने के लिए? मेरे पास थोड़ी है बिछाने के लिए. बघितलं का सासू?
आपके पेपर, आपके पेपर.
ए, वो मेरा
वो है ना पप्पा.
नहीं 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 नहीं, ये है, ये देखो, ये भी ले जा रही है कीशा. देखो, ये देखो. चले तर चला.
पापा भी लाती हूँ मैं.
हा, तू पेपे के भी लेती. तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धावपळ चालू आहे माझी. तर आता देते मी, बोलवते ताईंना कॉल. व्हिडिओ बंद करूनच कॉल करणार आहे का नाही. तर चला, बाय बाय.